जागतिक महिला दिनानिमित्त भाजप महिला आघाडीतर्फे होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न. हजारो महिलांचा उदंड प्रतिसाद. प्रथम क्रमांक बक्षीस माधुरी भरत पाटील, द्वितीय क्रमांक बक्षीस चैताली सतीश अभ्यंकर, तृतीय क्रमांक बक्षीस प्राजक्ता विनायक हंडीफोड, चतुर्थ क्रमांक बक्षीस वर्षा कैलास पाटील, पाचवे क्रमांकाचे बक्षीस रुपाली मल्हारी सरगर. व्यासपीठ स्त्री स्त्रीत्वाच्या सश सशक्तीकरणासाठी उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी भाजप महिला आघाडीतर्फे महिला दिनाचे औचित्य साधून मिरज मिरज हायस्कूल मिरज येथे नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आणि आदर्श महिलांचा सत्कार मिरज मिरज हायस्कूल मिरज येथे अलोट उत्साहात पार पडला. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र चित्राताई वाघ, एम एस ई बी संचालिका नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे तसेच भाजप महिला पदाधिकारी व कार्यकर्ता यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये विजयी महिलांना पहिले बक्षीस सव्वा तोळे सोने, दुसरे बक्षीस एक तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस एल ई डी टी व्ही, पाचवे बक्षीस फ्रीज तसेच दहा नग नथ, प पन्नास पैठणी, दहा नऊवारी साड्या असे बक्षिसाचे वाटप करण्यात आले. चित्रा वाघ म्हणाल्या, मोदी सरकारच्या काळात महिला सक्षम झाल्या आहेत. महिलांना आरक्षण, एस टीमध्ये सवलत, अन्न सुरक्षा योजना, मातृत्व योजना अशा अनेक योजनांचा लाभ महिलांना होत आहे. या कार्यक्रमास महिलांची संख्या लक्षणीय होती. झिंगाट गाण्यावर सर्वच महिला थिरकल्या.